रामकृष्ण हरी. आता मी म्हणणार आहे तुकाराम महाराजाचा abhang कसा वाटते पहा. देवानं जसं ठेवलं तसं राहावं लागते, आपल्या हातात काहीच नाही. आपल्याला बकळ वाटते आपल्या मनासारखं व्हावं, पण आपल्या मनासारखं काहीच होत नाही. जसं देवानं ठेवील तसंच राहावं लागते. हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा. संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंते तैसेचि राहावे, ठेविले अनंते तैसेचि राहावे, ठेविले अनंते तैसेचि राहावे, ठेविले अनंते तैसेचि राहावे. चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, ठेविले अनंते तैसेचि राहावे, ठेविले अनंते तैसेचि राहावे, ठेविले अनंते तैसेचि राहावे, ठेविले अनंते तैसेचि राहावे. वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, भोगणे ते फळ संचिताचे, ठेविले अनंते तैसेचि राहावे, ठेविले अनंते तैसेचि राहावे. तुका म्हणे घालू तयावरी भार, तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार देवा पायी, वाहू हा संसार देवा पायी. ठेविले अनंते, ठेविले अनंते तैसेचि राहावे, ठेविले अनंते, ठेविले अनंते तैसेचि राहावे. चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, चित्ती असू द्यावे समाधान, ठेविले अनंते, ठेविले अनंते तैसेचि राहावे, ठेविले अनंते, ठेविले अनंते तैसेचि राहावे, तैसेचि राहावे, तैसेचि राहावे. रामकृष्ण हरी. जसं देवानं ठेवलं तसं राहावं लागतंय. आपल्या हातात काही नाही. आपल्याला जसं व्हावं वाटतंय तसं काहीच होत नाही. आपल्या हातात काहीच नाही. जे आपल्याला व्हावं वाटते ते देवाला पसंत नसते आणि जे देवाला पसंत असते ते आपल्याला पसंत असते. असं आहे आपल्या आयुष्याचं काय आहे, हेच आहे सगळं. ठेविले अनंते तैसेच राहावे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.